गोंदवलेकर महाराजांच्या लहानपणीची एक आठवण. त्यांचे आजोबा आपला नातू पाच वर्षाचा झाल्यानंतर त्या नातवाची परीक्षा घ्यायचं ठरवतात आणि प्रश्न विचारतात, गणू, तुला जर हंडाभर मोहरा दिल्या तर तू काय करशील? त्यावेळी गणू म्हणतो, मी ते गरीब, भिकारी, गरजू, आंधळे, पांगळे या सगळ्यांना त्या वाटून टाकीन. त्यानंतर आजोबा पुढचा प्रश्न विचारतात, आणि जर तुला राजा केलं तर? त्यावेळी गणू म्हणतो, मी जर राजा झालो तर माझ्या राज्यामध्ये एकही भिकारी राहणार नाही, मी अन्नछत्र चालू करेन. पाच वर्षाच्या मुलाची ही उत्तरं ऐकल्यानंतर आजोबा रावजींना म्हणजेच गोंदवलेकर महाराजांच्या वडिलांना सांगतात की